हाय, नमस्कार, मी विशाखा आंबोळकर saishree vlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत करते. तर मी निघाली आहे आज बाहेर. सागर, छोटी मुलगी आणि मी पण निघाले. मोठीला नव्हतं यायचं तर ती घरीच राहिली. आणि बाहेर पावसामुळे सगळीकडे हिरवळ पसरली आहे मस्त. आणि आम्ही पटरीच्या बाजूने चालतोय. घराच्या जवळच स्टेशन आहे, त्याच्यामुळे चालतच चाललोय. जवळच आहे एकदम, तीन चार मिनिटं लागतात. सो आम्ही चाललोय आणि बाजूने ट्रेन जाते. तर आता आम्ही पोहोचलोय स्टेशनला. ट्रेनची वाट बघतोय आता. बघू आम आम्हाला जायची ती ट्रेन कधी येणार. तर हिचं काय चाललंय बघा, चॉकलेट हवंय कुठे पण, चॉकलेट खिशात घेऊन फिरायला हवं. सो आमची ट्रेन आली आहे, आता आम्ही जातो आणि उतरतो पण लगेच, कारण की एकच स्टेशन जायचं होतं. तर आम्ही उतरलो पण आणि आता चाललोय, पायी पायीच चाललोय. जवळच जायचंय स्टेशनच्या, एवढ्या जवळ रिक्षा नेत नाही म्हणून बोललो आम्ही पायी चाललो. विचारलं पण ते बोलले नाही नेणार एवढ्या जवळ, त्यांना लॉंगचं हे. तर आता फायनली आम्ही पोहोचलो. आम्हाला जायचं होतं बाळूमामाच्या मंदिरामध्ये, खूप दिवसापासून इच्छा होती, तर आज ती पूर्ण झाली. आज हरितालिका पण आहे. सो हरितालिकेच्या सर्व महिलांना खूप शुभेच्छा. आणि बाळूमामांचं मंदिर बघा, मस्त प्रसन्न वाटतं. एकदम छोटंसंच मंदिर आहे रस्त्याच्या कडेला. सो खूप दिवसापासून इच्छा होती, आज पूर्ण झाली. मध्ये बाळूमामांची मूर्ती आहे, उजव्या साईडला विठ्ठल रुक्मिणीची आहे आणि डाव्या साईडला त्यांच्या गुरुजींची आहे. सो छोटंसंच मस्त मंदिर आहे, प्रसन्न. आणि बाजूलाच बाळूमामाचा भंडारा ठेवलाय. आणि मंदिराच्या बाहेर इथे एक कुत्रा आणि एक मेंढीच आहे बहुतेक. आणि डाव्या साईडला एक हत्ती आणि एक घोड्याचा स्टॅच्यू आहे. आणि हे आतमध्ये ओरिजिनल बाळूमामांचा फोटो आहे तो. सो मन प्रसन्न झालं आणि झालं दर्शन करून आमचं. आणि आता आम्ही निघालोय. तर आम्हाला जायचं होतं डी मार्टमध्ये शॉपिंगसाठी, थोडीशी शॉपिंग करायची होती. तर आम्ही निघालो डी मार्टमध्ये. तर तिथून डी मार्ट पण जवळच आहे म्हणून आम्ही चालतच गेलो. आणि वरून काही ब्रिज आहे, खाली सावलीच होती म्हणून आम्ही चालत चालत गेलो. आणि बाबू बघा आमची कशी, तिला खूप फिरायला आवडते, बाय बाय करते. हम्म सो आता आम्ही पोहोचलो डी मार्टमध्ये, जवळच होतं डी मार्ट, तर पोहोचलो डी मार्टमध्ये. तर आता मी माझी बॅग वगैरे चेकिंग करायला देते. खाली डी मार्ट आहे आणि वर पूर्ण कॉर्पोरेट सेक्शन आहे.
त्यामुळे मग मी बोलली त्यांना पुढे वा, मी माझी बॅग सील करून येते.
तू जा पुढे, मी आले बॅग लावून.
माझी बॅग दिली त्या इकडे सील करायला. ही बॅग पण मी डी मार्टमधूनच घेतलेली, याच डी मार्टमधून. हा देवनारचा डी मार्ट आहे. सो आतमध्ये गेले, आतमध्ये एंट्री केली. सगळं ग्रॉसरीचं सामान आहे घरातलं, चहा पावडर, पिझ्झा बेस, सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या चहा पावडर. स्टार्ट स्टार्टिंगच ती चहा पावडरपासून होते इथून. सगळ्या चहा पावडरचे चहा पावडरच आहेत, कुठली पण घ्या. सो आम्हाला इथलं काही घ्यायचं नव्हतं, मागेच येऊन मी घेऊन गेले सर्व. आम्हाला मुलींसाठी कपडे घ्यायचे होते. इथे पोहे, शेंगदाणे, साखर, ज्वारी, बाजरी, या साईडला तांदूळ आहेत वेगळ्या वेगळे, बासमती, इंद्रायणी, कुठलं हवं ते घ्या. आणि पुढे डाळी आहेत सर्व. सो आम्ही बा वरच्या सेक्शनला चाललो आहे. इथे तेल तेलाचं सेक्शन आहे पूर्ण, दोनच फ्लोअरचा आहे तो आणि छोटासाच आहे, नवीनच आहे, त्याच्यामुळे अजून एवढं व्हेरायटी नाही, थोडे ठीक आहे, जेवढं हवं तेवढं आहे सामान. तर आम्ही चाललो आहे वरच्या सेक्शनला. वरच्या सेक्शनला कपडे, फॅशन, फॅशनचे सामान आणि किचन ॲक्सेसरीज आणि इलेक्ट्रिक वस्तू आहेत. सो आम्ही वर आलो आणि वर पायऱ्यावर मस्त असं फुलांचं डेकोरेशन सजवलं होतं. आता घरात डेकोरेशनसाठी लागतं आता गणपतीला, ते फुलांचं होतं. छोट्या मुलांची खेळणी लावली होती मस्त मस्त. हे प्लॅस्टिक चांगलं असतं छोट्या मुलांसाठी. सो आता इथून कपड्यांचं सेक्शन चालू होतं. हा टावेलचा सेक्शन आहे आणि हे जेंट्स कपडे, मेन्स वेअर, मेन्स सेक्शन आहे. सो आता आम्ही मेन्स सेक्शन आलो. सागरला कपडे घ्यायचे होते तर तो सिलेक्ट करतोय त्याचे कपडे. याची मस्ती चालू आहे. त्याला शॉर्ट्स घ्यायचं होतं आणि एक टी शर्ट घ्यायची होती. तर ninety nine, one forty nine, one ninety nine, two forty nine अशापासून रेंज आहे आपल्याला हवी तशी. आणि का कपडा पण मस्त असतो, एकदम सॉफ्ट. बाहेरून घेण्यापेक्षा एकदम यू म्हणजे थोडे दिवस वापरायचं आणि नंतर परत घ्यायचं, ठीक आहे. मग हे बाहेरून घेतलं की लगेच फाटतात ते, शिलाई लगेच उसवते त्याची, ठीक आहे. आणि कपडा एकदम सॉफ्ट असतो. सो तो सिलेक्ट करतोय त्याचे टी शर्ट, पॅन्ट झाली सिलेक्ट, टी शर्ट सिलेक्ट करतोय.
खूप वेळ लावतोय सिलेक्ट करायला. आत्ता माझंच असतं तर किती बो सु सुनावून दाखवलं असतं, एवढा वेळ लागतो का म्हणून. असू दे. तर आम्ही नंतर आलो, झालं त्याचं सिलेक्शन. नंतर आम्ही आलो बॅगच्या सेक्शनला. छोट्या मुलीला घ्यायची होती बॅग. मोठी जाते शाळेत तर तिला पण बॅग हवी. किती दिवसापासून बोलत होती, पण बाहेर काही एवढे चांगली व्हेरायटी नाही दिसली मला, म्हणून मी बोलली नंतर कुठे बाहेर गेले तर घेऊन येईन. इथे मला आवडली एक बॅग. गावाला जायच्या bag, ladies purse, tote bag, sling bag सर्व आहेत. सो आपल्या रेंजमध्येच आहेत. कुठली हवी ती तर आपल्याला हवी ती घ्यायची. ठीक आहे, आपल्या रेंजमध्येच आहेत सर्व. तर हिला ही स्कूल बॅग आवडली, छोटीशीच आहे बार्बीची, तर तिला घेतली ती. आणि नंतर गेलो चप्पलच्या सेक्शनमध्ये. सागरला घ्यायची होती चप्पल, सो चप्पल घेतली. लेडीज वेअर्स पण मस्त आहेत चप्पल, अडीचशे तीनशेपासून छान छान आहेत. सो त्याने घेतली त्याच्यासाठी चप्पल. नंतर आलो क्लॉथ सेक्शनला. मुलीसाठी कपडे घ्यायचे होते, मोठ्या मुलीसाठी. तर तिला शॉर्ट्स आणि टी शर्ट घ्यायचं होतं, तर घेतलं. एवढे जास्त व्हेरायटी नाही दिसली, पण ठीक आहे, पटापट निवडलं. मला आम्हाला घाईच होती, त्याला गावाला जायचं होतं. सो पटापट पटापट केलं. आणि ती फोन करत होती सारखी घरून, मम्मी कधी येणार, मम्मी कधी येणार. तिला पहिल्यांदा सोडून आलेलो आम्ही. तर मग निघालो लगेच. तर तो बिलिंग करतोय, आम्ही इकडे कडेला थांबलो. तिने बॅग घेतल्यापासून सोडली नाही बॅग. तर आता आम्ही आलो बाहेर आणि आता निघालोय घरी बसने. सो बाजूलाच मा शिवाजी महाराज शिवाजी सर्कल आहे, शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, पुढे घोडे आहेत सगळे, ते मावळे आहेत तिथे, आणि गडा गडाचं सीन उभारलं आहे तिथे. सो आम्ही बसलो बसमध्ये आणि निघालोय घरी. बाबूला येत होती झोप, मस्त गारगार वारा लागत होता, तर तिला आली होती झोप. बाबूला पेंग येते झोपायची. सो आम्ही पोचलो घरी. सो आम्ही पोचले घरी. सो आम्ही पोचले घरी आणि काय काय घेतलं तर मी तुम्हाला घरी गेल्यावर दाखवेनच, थोडी फ्रेश झाल्यावर दाखवेन. तर मार्टमधून शॉपिंग केली ती मी दाखवते तुम्हाला. तर ही माझ्या छोट्या मुलीसाठी एक बॅग घेतली, तिला स्कूलमध्ये जायचं आहे तर तिला.
आणि ही मोठी मुलीसाठी पॅन्ट घेतली. ही पण मोठ्या मुलीसाठीच पॅन्ट घेतली. ही पण मोठ्या मुलीसाठीच पॅन्ट घेतली. आणि हे मोठ्या मुलीसाठी टी शर्ट घेतलं, क्रॉप टी शर्ट आहे ते. आणि हे सोनपापडीचे पॉकेट घेतले गावाला न्यायला गणपतीला. बाकी पेढे वगैरे खराब होतात म्हणून आणि आपले स्टोरेज होईल म्हणून सोनपापडी. अजून किती? सो सहा सोनपापडीचे पॉकेट घेतले. आणि हे एक नवऱ्यासाठी टी शर्ट घेतलं. आणि ही एक बॉक्सर पॅन्ट घेतली. आणि बस काही नाही, दोन नारळ घेतले उद्या मोदक बनवायला. आणि ही एक चप्पल घेतली सागरसाठी, ती राहिली होती दाखवायला. सो आजचा व्लॉग इथेच संपवते. आणि तुम्हाला जर माझे व्लॉग बघायला आवडले तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. माझ्याकडून काही चुकलं तर ते पण सांगा, मी त्यामध्ये करेक्शन करेन. So like, share, subscribe my channel. आणि भेटू पुन्हा दुसऱ्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.